श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण जाणून घेणार आहोत तारक तीर्थ कसे बनवायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरती नवीन असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. तारक म्हणजे काय? तारक म्हणजे तारणारा मंत्र. स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या भक्तासाठी तयार केलेला हा मंत्र म्हणजेच तारक मंत्र, जे की स्वामी समर्थ महाराजांना खूप प्रिय आहे. या तारक तीर्थाने बरेचसे फायदे होतात. आपल्या आयुष्यातील बरेचसे अडथळे दूर होतात. ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. तारक तीर्थ कसे बनवायचे आज आपण जाणून घेणार आहोत. संकल्प तारक तीर्थ कसे बनवायचे. ज्यांना कोणाला समस्या आहे, घराची इच्छा आहे, प्रॉपर्टीची इच्छा आहे, बरेचसे कामं हातात घेतलेले होत नाहीत, अडथळे येतात, लग्न ठरत नाही, मनासारखा जोडीदार मिळत नाही, नवरा बायकोचे पटत नाहीत, सतत वादविवाद होतात, घरात शांतता नाही, घरात वादविवाद होतात, एकमेकासोबत काहीही पटत नाही, घरात प्रत्येक व्यक्तीसोबत पटत नाही किंवा बाहेर बाधा आहे, आरोग्य ठीक नाही, रोगराई आहे, पैसा येत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, बरेचशा समस्या आयुष्यामध्ये असतात आणि ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो, फक्त स्वामी सेवा करतो, स्वामीवर विश्वास ठेवत नाहीत. 100% स्वामीवर विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा करायला लागा. जेव्हा स्वामी सेवा करायला लागता तेव्हा हे तारक तीर्थसुद्धा आपण घरात बनवायला पाहिजे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना द्यायला पाहिजे. तारक तीर्थाचे फायदे खूप आहेत, प्रभावशाली आहेत आणि जे कोणी तारक तीर्थ घेतात त्यांच्या आयुष्यामध्ये खूप बदल करतो. ज्या मुलींना मुलांना मनासारखा जोडीदार मिळत नाही, ज्यांना मातृत्व नाही म्हणजे आई होण्याचं सौभाग्य मिळालेलं नाही, त्यांना आई होण्याचं सौभाग्य मिळतं. ज्यांच्या घरात शांतता नाही त्या घरात शांतता राहते, अखंड लक्ष्मी नांदते, पैशाची चणचण भासत नाही. काम व्यवसायामध्ये, कामधंद्यामध्ये जे काही अडथळे आहेत, करणी बाधा आहे, लक्ष्मी बांधणी आहे म्हणजे लक्ष्मी बांधतात ती ही समस्या आहे, ह्या सगळ्या समस्या दूर होतात. तर अगोदर जाणून घेऊया तारक तीर्थ कसे बनवायचे आहे. चला तर जेव्हा आपण देवपूजा करून बसतो तेव्हा आपल्याला 2 अगरबत्ती लावायची आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. आपण जिथं बसतो ती जागा पवित्र असायला पाहिजे. आसन घेऊन बसायचं आहे.
त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. जी तुमची इच्छा आहे ती इच्छा सांगून संकल्प करायचा आहे. तुम्ही किती दिवसाचे तारक तीर्थ बनवणार आहात की अखंड बनवणार आहात हे पण सांगायचं आहे. आणि पहिल्याच दिवशी तुमच्या जेवढ्या काही इच्छा आहेत त्या स्वामींना सांगायच्या आहेत आणि स्वामींना सांगायचं आहे की माझा तुमच्यावर 100% विश्वास आहे आणि मला माहिती आहे तुम्ही माझं कार्य 100% करणार, असे म्हणून अशक्य ही शक्य करतील स्वामी म्हणायचं आणि संकल्प सोडायचा आहे. आणि संकल्प सोडून झाल्याच्या नंतर तारक तीर्थ बनवायला घ्यायचं आहे. एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. अगरबत्ती लावलेली असते त्याची थोडीशी चिमूटभर रक्षा घ्यायची आहे, त्या ग्लासभर पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या ग्लासवर आपला उजवा हात ठेवायचा आहे किंवा उजव्या हाताची 3 बोटे पाण्यात बुडवायची आहेत आणि तारक तीर्थ तुम्ही किती वेळा म्हणणार आहात हे म्हणायचं आहे. 3 वेळेस, 7 वेळेस किंवा 11 वेळेस, 5 वेळेस, जितका वेळेस तुम्ही संकल्प कराल तितके वेळेस म्हणा. तुम्ही एक वेळेस म्हणलं तरी चालते, फक्त स्वामीवर विश्वास ठेवून करायचा आहे. आणि विश्वास जर नाही ठेवला तर तुमचे कोणतेही कामं होणार नाहीत. स्वामी फक्त तुमची सेवा पाहत नाहीत, स्वामी त्यांच्या भक्ताचा स्वामींवर किती विश्वास आहे हे पाहतात. आणि हे तारक मंत्र करायचं आहे. 21 दिवसाचं करा, 51 दिवसाचं करा, 108 दिवसाचं करा, 1008 दिवसाचं करा. ज्यांना मूल नाही त्यांच्यासाठी पण करू शकता, आरोग्यासाठी करू शकता. प्रत्येक अडचणीवर मात करणारा मंत्र आहे, प्रत्येक अडचणीवर मात करणारं तारक तीर्थ आहे. नक्की करा आणि सर्वांनी घरातल्यांनी प्यायला घ्या. आता हे तारक तीर्थ बनवून झाल्याच्या नंतर घरातल्या चारी बाजूला शिंपडायचं आहे आणि नंतर सगळ्यांनी प्यायला घ्यायचं आहे. ज्यांचं आरोग्य ठीक नाही त्यांना प्यायला द्यायचं आहे. ज्यांचं घरात जमत नाही, भांडणे होतात, सतत वादविवाद होतात त्यांना द्यायचं आहे. ज्यांचे सोयरीक जमत नाही, लग्न जमत नाही त्यांना द्यायचं आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी तारक तीर्थ बनवलेलं आहे त्या गोष्टीसाठी सर्वांनी ग्रहण करायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना इच्छा सांगायची आहे. हे अशा पद्धतीनं तारक तीर्थ बनवायचं आहे. अगदी सोपं आहे तारक तीर्थ बनवणं आणि हे इतकंच तारक तीर्थ खूप प्रभावशाली आहे. याला साधं तीर्थ समजू नका, खूप प्रभावशाली आहे. आवडल्यास नक्की फॉलो, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू